शिवसेनेचे सोलापूर शहर प्रमुख मनोज शेजवाल आणि युवा सेनेचे जिल्हा प्रमुख उमेश गायकवाड यांना पक्षातून निलंबित करण्यात आलंय.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेनं सोलापुरात मोठी कारवाई केली असून शहर प्रमुख मनोज शेजवाल आणि युवा जिल्हा प्रमुख उमेश गायकवाड यांना तडकाफडकी निलंबित करण्यात आलं आहे. शहर प्रमुख मनोज शेजवाल यांनी पक्षाच्या विरोधी जात शहर मध्य मतदारसंघात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते उमेदवार आडम मास्तर यांना पाठिंबा दिला होता. तसंच त्यांनी शहर उत्तर या मतदारसंघात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार महेश कोठे यांना आपला पाठिंबा दिला होता. त्याचबरोबर शिवसेनेचे युवा जिल्हा प्रमुख उमेश गायकवाड यांनी या विधानसभा निवडणुकीत बंडखोरी करत दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवली. एकूणच पक्षाच्या विरोधात जाणाऱ्या या दोन्ही नेत्यांना पक्षाचे महाराष्ट्र सचिव संजय मोरे यांनी निलंबित केलं आहे. याबाबतचं पत्र काढण्यात आलं आहे.